shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. maghi ganesh jayantiला विनायक चतुर्थी किंवा तिलकुंदचतुर्थी असे म्हणतात. महाराष्ट्रात काही ठिकाणी या दिवशी दीड दिवसाचा गणपतीला आणलं जातं आणि गणेशोत्सव साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार गणपतीने राक्षसांना मारण्यासाठी तीन वेळा अवतार घेतला होता. पहिला अवतार वैशाख शुक्ल पौर्णिमेला, त्याला पुष्टिपती विनायक जयंती म्हणतात. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थी, जी गणेश चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर तिसरा अवतार म्हणजे माघ शुक्ल गणेश जयंती. श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजे ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी ही ग श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्र पटीने कार्यरत असतात. या वर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी सोमवार बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सुरू होणार असून मंगळवारी म्हणजे तेरा फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार तेरा फेब्रुवारीला गणेश जयंती साजरी केली जाईल. गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नान झाल्यानंतर जे आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची. आपल्याला काय करायचं, गणपती बाप्पांच्या मूर्तीला तुम्हाला एक तामणामध्ये घ्यायचं आणि त्याला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. तुम्ही पाण्याने अभिषेक घालू शकतात किंवा पंचामृताने घालायचा आहे. आपल्याला काय करायचं, अकरा पळी आपल्याला गणपती बाप्पांवर पाणी हे अर्पण करायचं. प्रत्येक पळी जे आपण पाणी अर्पण करतील ते आपल्याला ओम विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत हे पाणी जे आहे गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे म्हणजे ह्याला तीर्थसुद्धा म्हणू शकतात, हे आपल्या मुलांना आवर्जून आपल्याला प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि म्हणूनच जे आहे आपल्याला गणपती बाप्पांची गणेश जयंतीच्या दिवशी विशेष सेवाही करायची, पूजाही करायची आणि त्याचबरोबर काही उपाय देखील करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी एकवीस तांदळाचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातली कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपल्या घराची चहूबाजूने भरभराट होणार आहे, आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
उद्या आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नान केल्यानंतर जे आहे आपल्याला ganpati बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची. त्यांना आवडणारे दुर्वा, त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना मोदकाचे लाडू अतिशय प्रिय आहेत, मोतीचूरचे लाडू अतिशय प्रिय आहेत. त्याचबरोबर जे आहे त्यांना आपल्याला आवर्जून जर तुम्हाला हे काही बनवणं शक्य नसेल तर तुम्ही गूळ खोबरं ठेवलं तरीही चालणार आहे, पण उद्याच्या दिवशी तिळाला अतिशय महत्त्व आहे आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून ganpati बाप्पांना पांढऱ्या तिळापासून मिठाई ही तयार करायची आणि ती ganpati बाप्पांना आपल्याला नैवेद्य म्हणून अर्पण करायची आहे. तर ह्यापैकी तुम्हाला कोणत्याही वस्तू नाहीच जमल्या करायला तर पांढरे तीळ घ्या आणि ते वाटीमध्ये ठेवा आणि ते नैवेद्य म्हणून ganpati बाप्पांना तुम्ही अर्पण केले तरीही चालणार आहेत. आणि त्याचबरोबर आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्यांनी थोडे थोडेसे तीळ जे आहे आपल्या मनातली इच्छा बोलून जे ganpati बाप्पांना अर्पण करायचं आहे. असं केल्यामुळे आपली प्रत्येकाची इच्छा जी आहे ganpati बाप्पा पूर्ण करतात. तर उद्या ganpati बाप्पांची पूजा केल्यानंतर आपल्याला ह्या उपायाला सुरुवात करायची आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एकवीस तांदळाचे दाणे हे लागणार आहेत. फक्त जे आपण तांदळाचे दाणे घेणार आहेत ते अखंड असले पाहिजेत, कुठेही तुटलेले किंवा खराब झालेले नसावे. अखंड एकवीस तांदळाचे दाणे आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्यावर आपल्याला थोडीशी हळद आणि कुंकू टाकून त्याला रंगीत करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आसन घेऊन आपल्या देवघरामध्ये ganpati बाप्पांसमोर बसायचं आहे. ganpati बाप्पांच्या समोर आपण पूजा केली आहे म्हणून दिवा अगरबत्ती ही लावलेलीच आहे. आपल्याला काय करायचे आहेत, हे एकवीस तांदळाचे दाणे जे आहेत ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्याला एकवीस वेळा ganpati बाप्पांचा मंत्र उच्चार करायचा. म्हणजे आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गण गणपते नमः असं जो पण तुम्हाला ganpati बाप्पांचा मंत्र येतो तो आपल्याला एकवीस वेळा बोलायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक, तीन, सात, अकरा, एकवीस तुम्हाला जेवढं जास्त वेळा बोलता येतील तेवढं आपल्याला अथर्व शीर्षमचं पठण देखील करायचं आहे. जेवढी जास्त सेवा करतील तेवढा जास्त तुम्हाला त्याचा फायदा हा मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याला ganpati स्तोत्राचं सुद्धा एक किंवा तीन वेळा पठण करायचं आहे. आता जर तुम्हाला ganesh स्तोत्राचं पट पठण करता येत नसेल किंवा ganpati अथर्व शीर्षमचं पठण करत न येत नसेल तर काय करायचं, यूट्यूबवर लावून द्यायचं आणि आपण जे आहे डोळे बंद करून ध्यान करायचं, फक्त श्रवण करायचं, त्याने सुद्धा आपल्याला तेवढंच पुण्य हे प्राप्त होतं. आता जेव्हा आपल्या हे तीन तीन वेळा तीन वेळा ganpati अथर्व शीर्षम आणि तीन वेळा ganesh स्तोत्राचं पठण करून झाल्यानंतर जे आहे आपली जी मूठ आहे, हे सगळा उपाय जो आपण करणार आहेत ते आपल्या हातामध्ये हे एकवीस तांदूळ घेऊनच करणार आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, हे या सेवा करून झाल्यानंतर आपली मूठ जी आहे ती आपल्याला बंद करायची आहे.
आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा आपल्याला ganpati बाप्पांना बोलायची की कोणत्या उद्देशाने आपण हा उपाय करत आहेत. आणि मग जे आहे आपल्याला काय करायचं आहे, आपल्या हातामध्ये जे एकवीस तांदळाचे दाणे आहेत त्याच्यातलं एक तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. आपल्या मनातली इच्छा पुन्हा एकदा बोलायची आहे. त्याचबरोबर आपल्याला ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा एक वेळ जप करायचा आणि ती अक्षदा जी आहे आपल्याला ganpati बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायची. पुन्हा दुसरी अक्षदा घ्यायची आहे, पुन्हा आपल्याला मनातली इच्छा बोलायची आहे, पुन्हा ओम गण गणपते नमः बोलायचं आहे आणि ती अक्षदा आपल्याला ganpati बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायची. असं एकवीस वेळा आपल्याला आपली मनातली इच्छा बोलायची आहे, एकवीस वेळा ganpati बाप्पांच्या नामस्मरण करायचं आहे आणि एकवीस वेळा आपल्याला ganpati बाप्पांच्या चरणाजवळ ही अक्षदा अर्पण करायची आहे. तर ह्या रीतीने आपल्याला हा उपाय करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कठीणातली कठीण इच्छासुद्धा ganpati बाप्पा पूर्ण करतात. आणि हे जे एकवीस तांदळाचे दाणे आहेत हे संपूर्ण दिवसभर म्हणजे उद्या संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर ganpati बाप्पांच्या चरणाजवळच ठेवायचे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी आहे बुधवार, बुधवारी आपण सकाळी लवकर उठल्यानंतर स्नान करायचे आणि स्नान केल्यानंतर जे हे एकवीस तांदळाचे जे दाणे आहेत ते ganpati बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला उचलायचे आहेत आणि एका लाल कपड्यामध्ये बांधायचे आहेत आणि त्याची एक पोटली तयार करायची आहे. आणि ही पोटली जी आहे आपल्याला आपल्या घराच्या तिजोरीमध्ये ठेवायची. जर हा उपाय आपण घराकरता करत असेल तर घराच्या तिजोरीमध्ये करा ठेवा, जर व्यवसायाकरता करत असेल तर व्यवसायाच्या तिजोरीमध्ये किंवा गल्ल्यामध्ये ठेवा. तर ह्या रीतीने हा उपाय करायचा. आता ही पोटली आपल्याला कधीपर्यंत ठेवायची, तर जर आपण हा उपाय उद्याच्या दिवशी केला आहे, गणेश जयंतीला केलेला आहे, तर पुढच्या गणेश जयंतीपर्यंत ही पोटली आपल्याला तशीच आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते, त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दारिद्र्य हे नष्ट होतं. आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती ही होत असते. म्हणूनच जे उद्याच्या दिवशी प्रत्येकाने हा प्रभावी उपाय करायचा आहे आणि आवर्जून जे आहे उद्याच्या दिवशी जर तुम्हाला मिळाली वेळ तर ganpati बाप्पांच्या मंदिरामध्ये जा आणि ganpati बाप्पांचं दर्शन घ्या. जाताना आठवणीने ganpati बाप्पांकरता तिळाच्या लाडवांचा नैवेद्य घेऊन जायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.